शिवसेना उपजिल्हाप्रमुख रायगड परेश पाटील यांचे वडील रामचंद्र पाटील यांचे अल्पशा आजाराने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यामुळे परेश पाटील यांच्या परिवारावर दुःखद प्रसंग ओढावला. पाटील परिवारास सांत्वन देण्यासाठी म्हणून कॅबिनेट मंत्री तथा रायगड जिल्हा शिवसेना भरत शेठ गोगावले यांनी आज त्यांच्या घरी भेट देऊन सांत्वन केले आणि कुटुंबास दुःखातून सावरण्यासाठी मानसिक धीर मिळावा अशी भावना व्यक्त केली. या प्रसंगी शिवसेना नेते रामदास शेवाळे, खारघर शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब, धर्मवीर कामगार सेनेच्या अध्यक्षा प्रियंकाताई गाडे, सामाजिक कार्यकर्ते राकेश गोंधळी व अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांत्वनपर भावना व्यक्त केल्या. Maharashtracha Aarsa News, संपादक सोमनाथ खिलारे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज चॅनल Maharashtracha Aarsa News.
परेश पाटील यांचे वडील कैलासवासी रामचंद्र धर्मा पाटील यांचं एकदम अल्पशा म्हणजे आजारपण हा नव्हताच, परंतु कफ झाला, हॉस्पिटलला नेला आणि अटॅक येऊन ते देवाघरी गेले. तर परेश पाटील, त्यांचे संपूर्ण परिवार, त्यांच्या मातोश्री, भाऊ, चुलते असा मोठा परिवार आणि त्या परिवारातून वडिलांचं जाणं हे अत्यंत दुःखदायकच आहे. परंतु ईश्वरा पुढे कोणाचं काही चालत नाही. त्याप्रमाणे बहात्तराव्या वर्षी त्यांचं देहांत झालेलं आहे आणि त्यांच्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी खरं म्हणजे आम्ही आलेलो आहोत. <clears throat> त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या दुःखात आम्ही सर्व, आमची संघटना ते संपूर्ण शिवसेनेचा परिवार हा परेश पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत.